आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शुक्रवारी ठाण्यात आलेले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांनी गुरुद्वारामध्ये जाऊन दर्शन घेतलं. यावेळी सत्कारासाठी थांबलेले नड्डा आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकामुळे गुरुद्वारात सुरू असलेल्या कीर्तनात व्यत्यय आल्यानं सेवकांनी नड्डा यांना तिथून निघून जाण्याचा सल्ला देताच नड्डा यांना तेथून अखेर काढता पाय घ्यावा लागला. ठाणे शहराचे उमेदवार संजय केळकर आणि शहरातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा हे शुक्रवारी ठाण्यात आले होते. त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक आणि विशेष सभा घेतली. यापूर्वी त्यांनी गुरू नानक जयंतीच्या निमित्तानं त्यांनी सुरुवातीला तीन हातनाका येथील गुरुद्वाराला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माधवी नाईक, संजय वाघुले हे होते. त्यांनी गुरुद्वारात दर्शन घेतलं. त्यांनी थोडा वेळ भेटीगाठी घेतल्या, कीर्तनात सहभाग घेतला. यानंतर त्यांचा सत्कार करण्यात येणार होता. त्यामुळे नड्डा हे त्या ठिकाणी थांबले होते. परंतु सत्कारासाठी थांबलेले नड्डा आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकांमुळे गुरुद्वारात सुरू असलेल्या कीर्तनात व्यत्यय येत होता. त्यामुळे येथील सेवकांनी त्यांना विनंती करत येथून निघून जा असं सांगितले आणि नड्डा यांना अखेर काढता पाय घ्यावा लागला. ठाणे शहराचे उमेदवार संजय केळकर आणि शहरातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा हे शुक्रवारी ठाण्यात आले होते. त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक आणि विशेष सभा घेतली. यापूर्वी त्यांनी गुरू नानक जयंतीच्या निमित्तानं सुरुवातीला तीन हातनाका येथील गुरुद्वाराला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माधवी नाईक, संजय वाघुले हे होते. त्यांनी गुरुद्वारात दर्शन घेतलं, थोडा वेळ गाठीभेटी घेतल्या, कीर्तनात सहभाग घेतला. त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात येणार होता. त्यामुळे नड्डा हे त्या ठिकाणी थांबले होते. परंतु सत्कारासाठी थांबलेले नड्डा आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकांमुळे गुरुद्वारात सुरू असलेल्या कीर्तनात व्यत्यय येत होता. यामुळे येथील सेवकांनी त्यांना विनंती करत इथून निघून जा असं सांगितले आणि नड्डा यांना अखेर तिथून काढता पाय घ्यावा लागला.